मुंबई येथे आयोजित अखिल नटराजम आंतर सांस्कृतिक संघ नागपूरद्वारा राष्ट्रीय स्तरावर आयोजित केलेल्या शास्त्रीय नृत्य स्पर्धेत सेंट पीटर इंग्लिश स्कूल Amravati चमूने उत्कृष्ट सादरीकरण करीत द्वितीय पारितोषिक पटकाविले आहे. राष्ट्रीय स्तरावरील पहिल्यांदाच मिळवलेल्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रीय स्तरावर आयोजित केलेल्या या स्पर्धेत संपूर्ण देशातील विविध राज्यातील एकूण 30 संघांनी या स्पर्धेत सहभाग दर्शविला होता. शास्त्रीय नृत्य स्पर्धेत मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच मुलींना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी पहिल्यांदाच नृत्योपासना कला मंदिर बडनेरा यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी केले. या स्पर्धेत स्वर्णिका राऊत, सायली वाकोडे आणि अनुष्का कुत्तरमारे या विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवीत प्रावीण्य प्राप्त केले. या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक रेव डॉक्टर वीरसेन आगलावे तसेच संस्थाचालक रीना वीरसेन आगलावे, मुख्याध्यापिका निलिमा सावरकर, पर्यवेक्षिका जसिका गायकवाड, ज्योती गावंडे व शाळेतील सर्वत्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच नृत्य विशारद धीरज गजभिये यांनी देखील या स्पर्धेसाठी मोलाचे परिश्रम घेत द्वितीय पारितोषिक पटकाविले. पहिल्यांदाच मिळालेल्या या यशाबद्दल त्यांचे पालक आणि विद्यार्थी वर्गातून सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शास्त्रीय नृत्यामध्ये देखील एक आगळेवेगळे करिअर होऊ शकते या एकमेव उद्देशाने बडनेरा येथे धीरज गजभिये यांनी नृत्योपासना कला मंदिराची स्थापना केली आहे. भविष्यात विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असल्याचा विश्वास धीरज गजभिये यांनी व्यक्त केला आहे.
धा धा न गिन न धा ता धिन ता तिट क त ग ति गिन धा न धा न धा न धा न धा तिट क त ग ति गिन धा न धा न धा न धा न धा तिट क त ग ति गिन धा न धा न धा न धा न धा.
Then then धा धा तिट्टक धा त्रक then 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 धा धा तिट्टक धा त्रक तेन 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 ता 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 त्र आमन धा ता क थुम गा ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै थै तत आ थै थै तत ता थै तत आ थै तत ता थै तत आ थै थै तत.
Vidarbha news bureau, Amravati.